प्रथमतः सर्वांना जय श्रीराम. जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या निमित्तानं आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून लढवलेली निवडणूक, या निवडणुकीमध्ये प्रथमतः मी सर्व मतदार बंधू भगिनींचे या ठिकाणी आभार मानतो. आणि जरी आमचा या ठिकाणी पराभव झाला असेल तरी भारतीय जनता पार्टीच्या पार्टीचा तालुका अध्यक्ष या नात्यानं मी या ठिकाणी आपली सेवा करण्यासाठी पुनश्च एकदा आजपासून या ठिकाणी कामाला सुरुवात केलेली आहे. मी आपल्या वचननाम्यामध्ये जे दिलेले जे शब्द आहेत ते पूर्ण करण्याच्या दृष्टीनं मी आजपासून कामाला सुरुवात करत असताना शासनाच्या असणाऱ्या विविध योजना, त्या योजनेच्या माध्यमातून आपला कुटुंब असेल, कुटुंबाला असणाऱ्या गरजा, त्या गरजा एका कॉलवरती प्रत्येकाला आपल्याला त्या ठिकाणी सॉल्व करता आल्या पाहिजेत, अशा पद्धतीचं काम येत्या काळामध्ये या ठिकाणी मला करायचं आहे. आणि वचननाम्यामध्ये दिल्याप्रमाणे मी महिन्यातून एकदा जनता दरबार या ठिकाणी मी करणार आहे. त्या जनता दरबारासाठी आपण सर्वांनी आपापल्या या ठिकाणी असणाऱ्या अडचणी या ठिकाणी घेऊन यायच्यात. मी माझ्या पद्धतीने सर्वसामान्य कुटुंबापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो प्रयत्न करत असताना नजर चुकीने काही ठिकाणी म्हणजे मला पोचता आलं नाही, माझी यंत्रणा त्या ठिकाणी कमी पडलेली आहे. परंतु भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता या नात्यानं मी तुम्हाला सांगू इच्छितो की या ठिकाणी प्रचार करत असताना सर्वसामान्य परिवार हाच माझा अजेंडा शेवटपर्यंत मी ठेवलेला आहे आणि तो अजेंडा या ठिकाणी मी असाच पुढं चालू ठेवून सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी या ठिकाणी मी प्रयत्न करत आहे. या ठिकाणी माझ्याबरोबर असलेले शैलाताई भोजने असतील, मुक्ताताई लबडे असतील, यांना देखील आपण चांगल्या पद्धतीने या ठिकाणी साथ दिली, त्याबद्दल मी आपलं सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.